सर सर्वच पक्षांनी आता विधानसभेची निवडणुकीची जोरदार तयारी केली तुम्ही प्रदेश समता पार्टीचे प्रदेश सरचिटणीस आहे तुमच्या पक्षाची काय तयारी सुरू आहे सध्या आमच्या पक्षाची सध्या महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढण्याची तयारी दावत त्याकरता दा चाचणी सुरू आहे आमची आणि आमच्याशी सगळे कार्यकर्ते आणि उमेदवार हे कॉन्टॅक्ट करतात आणि जरूर प्रत्येक पक्षातले लोक आमच्याशी कॉन्टॅक्ट करून घ्या आम्हाला तुमच्या जा प पक्षात घ्या mm. तरी आम्ही सर्व विचार करूनच त्यांना पक्षात प्रवेश देणार आहे किंवा आज इकडं उद्या तिकडं अशा लोकांना विश्वास आम्ही ठेवत नाही mm. त्यामुळं जे एकनिष्ठ कार्यकर्ते किंवा आमच्या पक्षात एकनिष्ठ ठेवणार आहेत अशाच लोकांना आम्ही प्रवेश देऊन परत त्यांना उमेदवारी द्यायची आम्ही जबाबदारी घेतलेली आहे त्याला आम्ही त्या लोकांना आम्ही जबाबदारी देणार त्यांच्यावर किंवा आमदार देणार त्यांना महाविकास आघाडी महायुतीमध्ये तर अजून जागे वाटप संदर्भात लाथळ सुरू आहे त्या बाबतीत का अजून काही निर्णय झालेला नसताना तुम्ही पक्षाचे उमेदवारसुद्धा फायनल केले किती मतदारसंघात उमेदवार निश्चित झाले आमचे सध्या अकरा मतदारसंघामध्ये आम्ही उमेदवार निश्चित केलेले आहेत ते कामाला पण लागलेले आहेत निवडणुकीची काय तयारी सुरू आहे सध्या निवडणुकीची सगळे आता घरोघरी जाऊन आमचे लोक प्रचार करतात प्रत्यक्ष मतदाराला भेटी देतात आणि त्यांना समजून सांगतात की आमची समता पार्टी हा एकमेव असा पक्ष आहे की गो गरीब झाले शेतकरी झाले शेतमजूर झाले आणि या सगळ्यांना घेऊन चालणारा चालणारा हा पक्ष आहे आमच्याकडे कुठलीही जाती भेद नाही आणि पक्ष भेद नाही जाती भेद नाही कोण या पक्षीचे लोक जर आमच्याकडे येत असले परंतु एकनिष्ठ राहणारी असले तरच आम्ही त्यांना पक्षात प्रयोग निवडणुकीला सामोरं जात असताना कोणते महत्त्वाचे मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहे मतदारासमोर जाणार एक शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळाला पाहिजे त्या लोकांना रोजगार भेटला पाहिजे जे युवक आहेत बेकार त्यांना सुद्धा नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत किंवा उद्योगधंद्याला प्रोत्साहन मिळायला पाहिजे आणि उद्योगधंद्याला स्वतःचा उभा करता आला पाहिजे त्याच्याकडे जास्त इतर पक्षातले लोक तुमच्याशी काही संपर्क वगैरे करतात का किंवा प्रवेश द्यावा म्हणून संपर्क काय पक्षाची त्यांना माहिती झाली आमच्या पक्षाशी हा पक्ष चांगला आहे दररोज कॉन्टॅक्ट करतो आमच्याशी बाबा परंतु आम्ही असं डायरेक्ट निर्णय घेत नाही सर्व आमच्या कमिटीची बैठक होती त्या बैठक मध्ये ठरलं पक्षात घ्यायचं का नाही घ्यायचं अशी ही चर्चा आहे की तुमच्या पक्षामध्ये काही इतर पक्षातले लोकसुद्धा नेते प्रवेश करणार आहेत काय कोण कोण प्रवेश करणार आहे आणि प्रवेश सोहळा कधी होणार ते असं काही पर्टिक्युलर एकच पक्षाचं नाव सांगता येत नाही सगळ्याच पक्षातले लोक आमच्याकडे येणार उत्सुक आहेत पर्टिक्युलर असं एकच पक्ष आहे म्हणून सांगता येत नाही ना नवयुव आहेत बरेचसे दुसऱ्या पक्षामध्ये ते आमच्याकडे यायला उत्सुक आहेत आम्ही एक असं मेळावा ठेवला जे की ज्यावेळेस एकत्र येतील सगळे एकशे दोनशे लोक विद्यार्थी आपले नवयुवक किंवा कार्यकर्ते त्यासाठी एक आम्ही मोठा मेळावा ठेवणार आहे ज्यांना त्या पक्षात यायचे तेव्हा त्यांना विस्तर आम्ही प्रवेश देऊ पक्षाने यापूर्वी लोकसभेच्या निवडणूकसुद्धा लढवली कसा रिस्पॉन्स मिळाला मतदारांना आम्हाला मतदाराचा चांगला रिस्पॉन्स भेटला सगळ्या मतदारसंघामध्ये त्यात त्यात जालना मतदारसंघात सगळ्यात जास्त रिस्पॉन्स चांगला दिला मतदारांनी परंतु कमी वेळेमध्ये आम्ही त्या मतदारापर्यंत लोकसभा मतदारसंघात पोहोचू शकलो नाही तर आम्ही आमची बाजू जास्त सरस राहिली असती तेव्हा आम्ही एक नंबर आलो असो परंतु आमच्या थोडंसं न पोहोचल्यामुळं मतदारापर्यंत आम्ही एक पाचव्या नंबरला आलो पक्ष कार्यकर्ते आणि मतदारांना काय आवाहन करणार पक्ष कार्यकर्ते आणि मतदार यांना एकच आव्हान आहे की आम्हाला यावेळेस सगळ्यांना जसं चान्स दिला तुम्ही सगळ्या पक्षाचे पाहिलं की कोणी कुठले कसे कामं करतील आमचा जो पक्ष हा निस्वार्थी काम हो करणार आहे कुठल्या पक्षाचा स्वार्थ करणार निस्वार्थी काम करणार आमचे सगळे कार्यकर्ते आगामी काळामध्ये काही आंदोलनात्मक कार्यक्रम हाती घेतले जातील सध्या ज्या ठिकाणी आम्हाला अन्याय दिसून आला शेतकऱ्यावर असो मजुरावर असो मनोर असो तर अन्याय दिसला आम्हाला तर आम्ही त्या विरोधात आंदोलन करू केंद्र सरकारच्या बजेट आधी पेश झालं त्याशिवाय तुमचं काय प्रतिक्रिया आहे त्या संदर्भात बजेटबद्दल सांगायचं म्हणजे ते एवढं काय मनावाचा चांगला अर्थ संकल्प नाही काही लोकांच्या विचार नाही तो एवढा काही नाही आता तुम्ही विचार करा म्हणजे महायुतीमध्ये म्हणजे इंडियामध्ये जे, जे, इंडिया जे पक्ष आहेत म्हणजे नितीश कुमारचा पक्ष आणि आंध्र प्रदेशमध्ये त्या पक्षांना भरभरून निधी मिळाला आणि महाराष्ट्रामध्ये जास्त महसूल मिळून सुद्धा महाराष्ट्रातला कमी निधी मिळाला ते महाराष्ट्रावर अन्याय नाही का हा महाराष्ट्रावर अन्याय सरळ सरळ सगळ्यांना दिसतो सगळ्यात लोकांना दिसून येतं की हा अन्याय आहे म्हणून कारण त्यांना त्या बिहारचे जे नितीश कुमार आहे त्यांचा सपोर्ट आहे त्या पार्टीला बाहेरून सपोर्ट आहे म्हणजे पक्षातूनच सपोर्ट आहे त्यांना पक्षात राहूनच ते सपोर्ट देतात परंतु हा एक प्रकारचा अन्याय आहे महाराष्ट्रावर तर महाराष्ट्राला भरपूर निधी द्यायला पाहिजे तसा दिलेला नाही याचा फटका या इलेक्शनमध्ये भाजपला बसत होतो सर मशाल चिन्ह आज म्हणजे निवडणूक आयोगाने शिवसेना उद्धव ठाकरे गटांना दिले आहे आणि ते चिन्ह तुम तुमच्याकडं पण कायमस्वरूपी होतं तर काय सांगाल त्याबद्दल नाही सध्या हे त्यांना निवडणूक आयोगाने हे चिन्ह दिलेलं आहे हे टेम्प्ररी दिलेलं आहे त्यासाठी कायमस्वरूपी दिलेलं नाही आणि ते खरंच हे चिन्ह आमचं संता पार्टीचं चिन्ह आहे भारतात सगळीकडे आहे फक्त हे महाराष्ट्रामध्येच चिन्ह नाही भारतात आम्ही सगळीकडे त्याच चिन्हावर निवडणूक लढवलेली आहे आमच्या पार्टीनं परंतु भा महाराष्ट्रामध्येच हे चिन्ह गोठवलेलं आहे आणि न्यायप्रविष्ट आहे ते आणि लवकरच आमच्या बाजूने निर्णय लागला जाईल तुम्ही निवडणूक आयोगाकडे काही धाव घेतलेली आहे घेतली नाही कळत निवडणूक आयोगासुद्धा मागणी केली आमचं चिन्ह आहे देण्यात येऊ नये परंतु ते दिले गेलं आमचं आमचा ऍप्रोच झाला आला दिलं गेलं ते म्हणजे ठीक आहे एवढ्या वेळेस तुम्ही आता हे करा तरी पण आम्ही पोर्टल न्याय न्यायाधीवांच्याकडे के मागणी केली न्यायालयात आमचं चिन्ह आम्हाला परत मिळवा लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत चिन्ह आपल्या पक्षाला मिळेल असं वाटतंय नाही नाही आता मिळेल ते बहुतेक यावेळेस काही त्यांना मिळणार नाही हे विधान परिषदेकरता त्यांना काही मिळणार राहणार नाही ठाकरे गटाकडे ते आम्हालाच मिळून जाईल असे आम्हाला